घराशेजारी असलेल्या पोल्ट्रीच्या स्वच्छतेची काळजी घेते, आपल्या विरोधात काही लोकांचे कारस्थान, आरती विचारे यांचा आरोप. दहा वर्षापासून गावात पोल्ट्री फार्म आहे. पोल्ट्री सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतीचा ना हरकत दाखला आहे. पोल्ट्री माझ्या घराशेजारी असल्याने औषध फवारणीसह स्वच्छतेची काळजी घेत असल्याची माहिती आरती विचारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. खालापूर तालुक्यातील करबीड गावात असणाऱ्या पोल्ट्रीतील विष्ठेच्या उग्र वासाने ग्रामस्थ हैराण झाले असून सदर पोल्ट्री बंद केली नाही तर खालापूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन ग्रामस्थांनी तहसीलदारांना दिले आहे. या प्रकरणी पोल्ट्री मालक आरती विचारे यांनी माध्यमांशी संवाद साधत पोल्ट्रीत घेतल्या जाणाऱ्या जबाबदारीची माहिती देत पोल्ट्री परिसरात औषध फवारणी केली जाते, सांडपाण्याची विल्हेवाट लावली जात असल्याचे विचारे यांनी सांगितले.
गावातील लोकांचा जो माझ्यावरती आरोप आहे की आमच्या घरातील काही लोकांना आजार पण येतो माशांमुळे आणि दुर्गंधीमुळे. दुर्गंधीचं म्हणाल तर माझ्याकडे प्र रोज असं दिवसातून दोन वेळेला मी फवारणी करते पक्ष्यांवरती, पूर्ण पोल्ट्री सभोवती चालू असते आणि त्यामुळे दुर्गंधी येण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि माशांचं जे म्हणता, माशांमध्ये माशांची पण माझ्याकडं म्हणजे जे औषध आहे माशांसाठी त्याची मी फवारणी करते. आणि त्यांच्या इथे जाण्याचा प्रश्न राहिला तर त्यांचं जे सांडपाणी आहे, गावामध्ये पाण्यासाठी गटारं नाही आहेत, त्यामुळे त्यांचं आजूबाजूचं जे सांडपाणी आहे त्याच्यामुळे त्या माशा त्यांच्या इथे येऊ शकतात. आणि आजार पण म्हटलं तर त्यांच्या घरात जर माणसं आजारी पडत असतील तर माझं घर माझ्या पोल्ट्रीपासून जवळ आहे, माझी माणसं का आजारी पडत नाही? म्हणजे त्यांनाही आजार होऊ शकतो ना, लहान मुलगा आहे, माझे सासू सासरे वयोवृद्ध आहेत, त्यांनाही हा आजार होऊ शकतो, मलाही होऊ शकतो, कारण मी तर तिथे म्हणजे असते नेहमी. त्यांनी एक जो अर्ज केला होता, तक्रार अर्ज, त्याच्यानुसार.
पोल्ट्रीतील दुर्गंधीमुळे त्रास होत असेल तर पोल्ट्री माझ्या घराजवळ असून माझ्या घरातील वृद्ध, लहान मुलांना त्रास व्हायला हवा असा सवाल करत या पोल्ट्रीवरच माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे. जाणूनबुजून पोल्ट्री बंद करण्याचे कारस्थान केले जात असून उपोषणाला बसण्याचा इशारा पोल्ट्री मालक आरती विचारे यांनी दिला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.